नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
धम्मं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
जी भाषा इथं शिकणार आहे त्याला आपण पाली म्हणतो. मूळचं नाव तिचं मागधी, काही लोक शुद्ध मागधी म्हणतात. त्या भाषेमध्ये बुद्धाने उपदेश केला. या भाषेचं वैशिष्ट्य हे आहे की या पाली भाषेमध्ये केवळ लोक येत आहेत, विविध वर्णातले लोक येत आहेत आणि ते दूषित करतील धम्म. तर बुद्धाने निक्षून सांगितलेलं होतं की हा जो उपदेश आहे, हा जो विचार आहे, हा लोकभाषेतच गेला पाहिजे, त्याला बंदिस्त करता कामा नये. अशी समृद्ध भाषा या देशामध्ये होती, समृद्ध विचार होता. पण कालांतराने आपण पाहतो की तो विचार संपवला गेला, या भूमीतून तो नष्ट झाला. पण सम्राट अशोकांच्या काळामध्ये जगभरामध्ये ही भाषा पोचलेली होती, हा विचार पोचलेला होता. ते आहे ते गतिमान होत आहे. आणि गुणवत्ता, आपण समजा कुठल्या धर्म चळवळीत काम करत असाल, कुठल्या बुद्धवाणी शिकण्याच्या प्रक्रियेत तुम्ही असाल किंवा धर्म आचरणाच्या कुठल्या पद्धती स्वीकारत असाल, पाली भाषा शिकल्यामुळं ॲक्युरसी मात्र आपल्याला येणार आहे. परफेक्शन ज्याला आपण म्हणतो, बोलण्यातलं परफेक्शन, ते अर्थ समजून घेण्यातलं परफेक्शन किंवा उपदेश करण्यातलं परफेक्शन हे पाली भाषेच्या अभ्यासाने येऊ शकतं. म्हणून ही भाषा अत्यंत महत्वाची आहे. हे सगळं आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा डॉक्टर श्रीकृष्ण महाजन सरांचे आभार व्यक्त करतो. त्यांच्यामुळं.
विद्यापीठ आता या विद्यापीठामध्ये पाली भाषेचा आधारस्तंभ तर एक स्तंभ तर उभा केलेला आहे, पण हा पाली भाषेचा स्तंभ नेहमी तेवत राहायला पाहिजे, हा दीप नेहमी जळत राहायला पाहिजे, प्रकाशित राहायला पाहिजे.
मध्ये लागू झाल्यानंतर आता जवळजवळ पाच वर्ष झाली त्याला, तर लागू झाल्यानंतर त्याच्यामध्ये भारतीय भाषांना प्राधान्य दिलं पाहिजे. भारतीय ज्ञान परंपरा याच्यासाठी संस्कृत माहीत पाहिजे, पाली माहीत पाहिजे किंवा तत्कालीन ज्या भाषा आहेत ज्याला अर्धमागधी असं सुद्धा म्हटलं जातं, अशी जी भाषा आहे म्हणजे त्या काळातल्या प्राकृत भाषा ज्या आहेत त्याच्यातलं हे आपण शिकून घ्यायला पाहिजे, तर आपल्याला तत्वज्ञान समजणार आहे, तर आपल्याला इतिहास समजणार आहे आणि तत्कालीन समाजशास्त्र आणि आत्ता बदलू पाहणारं समाजशास्त्र हे समजणार आहे. हे सगळं समजण्याच्यासाठी आपल्याला भाषा शिकणं गरजेचं आहे. भाषा हे संवादाचं माध्यम आहे असं आपल्याला म्हटलं. भंतेजींनी जी सुरुवात केली होती की माणसानं सुरू ज्यावेळी संवाद साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळी हावभाव केले असतील आणि मग एक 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 शब्द, एक अक्षर एक शब्द असा पद्धतीनं भाषेची निर्मिती पुढे गेली असेल किंवा त्याचा विकास झाला असेल असं आपल्याला म्हणता येईल. हे सगळं करत असताना इथं मला एक आनंदाची गोष्ट ही वाटली की ज्यांनी या अभ्यासक्रमाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला.